मंडळी पुन्हा एकदा नमस्कार. कालपासून आपण या अभंगांना सुरुवात केलेली आहे. मी जसं आपणाला सांगितलं की संत तुकाराम महाराजांचं पुढच्या 100 दिवसांमध्ये रोज एक अभंग येणार, अभंग शतक करायचा मी पण केलेला आहे. अभंग शतक करायचा माझा निर्धार आहे. काल एक अभंग झालेला आहे. सगळी पूर्वपीठिका पार्श्वभूमी मी काल सांगितलेली आहे, ते परत रिपीट करायची काही गरज नाही मला वाटतं. तर संत तुकाराम महाराजांचा आजचा दुसरा दिवस आहे आणि दुसरा अभंग आहे. अभंग बघा कसा आहे, मोटिवेशन आहे, प्रचंड मोटिवेशन आहे, लक्षात ठेवा. मी फक्त भक्तिभावानं तुमच्या मनामध्ये काहीतरी करुणेचा भाव निर्माण होईल या उद्देशानं नाही करत, तर ते मोटिवेशनच्या उद्देशानं करतोय. अभंग असा आहे की शांतीपरते नाही सुख, येर अवघेचे दुःख, म्हणून शांतीधारा उतराल पैल तेरा, खवळलिया कामक्रोधी अंगी भरती आधिव्याधी, तुका म्हणे त्रिविध ताप जाती मग आप्याप. आता मी सतत व्याख्यानांच्या निमित्तानं वगैरे फिरत असतो, त्यामुळं हे आता मुखोद्गत झाले बऱ्यापैकी. पण त्या सांगण्याचा उद्देश, त्या अभंगाचा अर्थ असा आहे बरं का, संत तुकाराम महाराज या अभंगात असं सांगतायत की सुख कशामध्ये आणि सुख कशाने मिळू शकतं. जालिम पासवर्ड दिलाय बरं का, जालिम पासवर्ड. मी तुम्हाला सांगितलं ना, फॉरेनमधले कुठलेच मोटिवेशनल व्हिडिओ बघून ते पेन किलरचे इंजेक्शन सारखं घेण्यात काय अर्थ नाही. आमच्या संतांनी किती मोटिवेशन दिले बघा, तेही 350 वर्षांपूर्वी. अभंग शतक, तुकाराम महाराजांचे हजारो अभंग आहेत, त्यातला हा एक अभंग. ते असं म्हणतायत की सुख कशाने मिळतं, तर शांती परते नाही सुख, म्हणजे शांतीशिवाय सुखच नाही. मन पहिल्यांदा शांत करावं लागेल. मन शांत केलं तर निश्चितपणानं आपणाला सुखच सुख मिळेल. आणि पुढे ते म्हणतायत ये अवघेचे दुःख, मन शांत नसेल तर फक्त दुःख दुःख आणि दुःखच तुम्हाला बघायला मिळेल. किती किती सुखाचा चांगला आणि सोपा पासवर्ड दिलाय. तुम्ही म्हणाल यात काय नवल आहे, शांतीशिवाय सुखच नाही. पुढच्या काही अभंगांमध्ये हे सुद्धा आपण बघणार आहे की शांती कशी मिळवायची आपण. पण या अभंगात तुकाराम महाराज असं सांगतायत की शांतीशिवाय सुखच नाही, आणि शांती नसेल तर काय काय होतं. तुकाराम महाराज पुढे जाऊन असं सांगतायत की म्हणून शांती धरा उतराल पहिले तीरा. शांती जर तुम्ही धरली तर आयुष्याचा असं पहिल तीर जे आहे ना, नदीचा काठ जसा ओलांडून आपण पलीकडे जातो, वाहत्या नदीतनं, उसळत्या नदीतनं, भोवरा आलेल्या नदीतनं सुद्धा जसं पार करून पुढे जातो ना, तसं आयुष्यातली सगळी संकट आपण पार करू शकतो, फक्त मन शांत असेल तर. कुठलंही संकट अगदी छोटं वाटायला लागतं आपल्याला, किरकोळ वाटायला लागतं, अत्यंत किरकोळ. अनेक संकट अशी असतात की एखाद्या माणसाला ते फार मोठं वाटतं आणि दुसऱ्या माणसाला ती फार छोटी आणि किरकोळ वाटतात. त्याचं कारण हेच आहे की त्या माणसाचं मन शांतीने भरलंय आणि आपलं मन कायम अशांत आहे, कायमच अशांत आहे, आपण असमाधानी आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला सुख नाही भेटत. तुकाराम महाराज पुढे म्हणतात जर शांती नसेल तर काय होतं बघा, की खवळली या कामक्रोधी आधी भरती अंगी भरती आधिव्याधी, म्हणजे अंगामध्ये आपल्या काम आणि क्रोध मोठ्या प्रमाणात उसळून येतो जर शांत नसेल ना आपण.
आणि त्याच्यामुळे मानसिक आणि शारीरिक व्याधी चालू होतात. आधुनिक मेडिकल सायन्स सुद्धा काय सांगते माहित आहे की कॅन्सर ज्या अनेक लक्षणांनी होतो, अनेक गोष्टींमुळे होतो, पदार्थातनं होतो, पाण्यातनं होतो, तसं कॅन्सर हा आपलं मन शांत नसेल आणि सतत रागाच्या भरात आपण जर असेल तर कॅन्सरच्या पेशी आपल्या शरीरात तयार होतात. हे आधुनिक मेडिकल सायन्स सुद्धा प्रूव्ह करून सांगायला लागले आपल्याला. मग तुकाराम महाराज त्यावेळी सांगतायत आम्हाला, खवळलेली या कामक्रोधी अंगी भरती आधी व्याधी, म्हणजे सगळ्या शरीरात आणि सगळ्या मनात आपल्या रोग निर्माण होऊ शकतात मन शांत नसेल तर. शेवटची ओळ फार महत्वाची आहे. तुका म्हणे त्रिविध ताप जाती मग आपेआप. त्रिविध म्हणजे आपल्याकडे साधारणपणे 3 ताप मानण्यात आलेले आहेत त्यावेळी, आधिदैविक, आधिभौतिक, आध्यात्मिक असं. तर जेवढ्या प्रकारचे ताप आहेत आपल्याला, आपण म्हणतो ना माझ्या मनाला लई ताप झालाय, माझ्या डोक्याला ताप झालाय, अशा प्रकारचा सुद्धा ताप तुमच्या आयुष्यातनं निघून जाईल. कधी माहित आहे? आपलं मन जर प्रचंड शांत असेल तर. शांत असेल तर सगळं होतं. तुकाराम महाराज आणखी एका अभंगात असंच सांगतायत, मला कधी कधी रेफरन्स सुचला तर मी तुम्हाला असं सांगत जाईन. तुकाराम महाराज म्हणतायत की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, चित्ती असो द्यावे समाधान. म्हणजे मन प्रसन्न असेल तर सगळं जगात शक्य आहे, सगळं सगळं शक्य आहे. फक्त मन प्रसन्न करावं लागेल, आपल्याला मनामध्ये शांती धरावी लागेल. जी जी माणसं शांत आहेत ना ती प्रचंड यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचतात. शांत असणं म्हणजे शांत बसणं नव्हे बरं का, तुमचा एकदा गैरसमज क्लिअर करून टाकतो. तर शांत असणं म्हणजे शांत बसणं नव्हे, शांत असणं म्हणजे घरात गंजून पडणं नव्हे, शांत असणं म्हणजे उगाचच असं रिकाम टेकड्यासारखं बसणं नव्हे, काहीच काम करायचं नाही, कुठलंही स्वप्न बघायचं नाही, काहीच करायचं नाही म्हणजे शांत बसणे. निष्क्रियता म्हणजे शांत बसणं नव्हे, तर सगळं करत असताना मन शांत ठेवणं, गर्दीत गेल्यानंतर स्वतःला शांत ठेवणं, धामधुमीच्या धकाधकीच्या ठिकाणी गेल्यानंतर स्वतःला शांत ठेवणं, प्रचंड गोंधळाचं वातावरण असताना सगळीकडे अशांत परिस्थिती पसरलेली अशा वेळी स्वतःचं मन शांत ठेवणं म्हणजे शांती. आणि ती शांती आपल्या मनामध्ये जर निर्माण झाली तर निश्चितपणाने तुम्हाला सांगतो, तुकाराम महाराज म्हणतायत तसं सगळ्या प्रकारचे ताप आपल्या अंगातून आणि आपल्या मनातून निघून जातात. लक्षात आलं? शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख, एवढं लक्षात ठेवा. संत तुकाराम महाराजांचा आजचा दुसऱ्या दिवशीचा हा दुसरा अभंग आपणाला कसा वाटला? आपलं मत आपण कमेंट थ्रू कळवायला निश्चितपणाने विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा लाईक फक्त माझ्यासाठी नव्हे, हा लाईक तुकारामांच्या अभंगांसाठी, हा लाईक इथल्या संतांच्या विचारासाठी आणि हा लाईक महाराष्ट्रातल्या त्या वारकरी परंपरेसाठी. माझ्या अजूनही Vikrant Patil Speaker या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.